नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट फिटिंग कसं करायचं हे सांगणार आहे, जेणेकरून तुमचं फिटिंग जे आहे ते एका लाईनमध्ये येईल आणि बाहीचे जोडसुद्धा तुमचे वर खाली होणार नाहीत. फिटिंगचा प्रॉब्लेम जो आहे तो तुमचा कायमचा दूर होईल. तर या इथे पहा, मी डबल कटोरी ब्लाऊज तयार केलेलं आहे. पायपिंगसुद्धा मी या इथे तयार करून घेतलेली आहे आणि नंतरच मग मी काय करते, फिटिंग करते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व ब्लाऊज जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, फिटिंग करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, जो पाठीमागचा भाग असतो त्याचा असा सेंटर करून घ्यायचा, कारण आपला पुढचा भाग जो आहे तो एक्स्ट्रा कधी कधी असतो, तर ते एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून काढण्यासाठी आधी आपण असा पाठीमागच्या भागाचा सेंटर करून घ्यायचा. आता इथे पहा, ही लूक पट्टी जी असते ती एक्स्ट्राची पट्टी असते. आता ते बरोबर आपण मार्किंग केले त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आणि इकडे पहा, जे काही एक्स्ट्रा असेल ते असं कट करून काढायचं. माझं काही जास्त एक्स्ट्रा झालेलं नाही, एक थोडं अर्धा इंच आहे तर ते मी असं कट करून काढलं. आता ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी आपल्याला मोजायची असते मेजरमेंटमध्ये. तर पहा, इथे सुद्धा काही माझं जास्त झालेलं नाही आहे, जे काही थोडंफार क्रॉस पट्टीजवळ एक्स्ट्रा आहे ते तर ते मी असं कट करून काढलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कट करून काढायचं आहे. 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असतं पहा, तेवढं शिलाई मार्जिन एक्स्ट्रा आपलं राहिलं पाहिजे. या पद्धतीने आपण इथे कट करून काढायचं आहे. आता हे जे पार्ट आहेत पुढचा आणि मागचा तो सुद्धा आपल्याला असा चेक करायचा आहे आणि जे काही एक्स्ट्रा असेल कोणताही पार्ट, तुमचा पुढचा पार्ट एक्स्ट्रा असो किंवा पाठीमागचा पार्ट एक्स्ट्रा असो, कोणताही पार्ट एक्स्ट्रा असेल तर तो कट करून काढायचा. दुसऱ्या बाजूलाही मी त्याच पद्धतीने करत आहे. पहा, हे चेक केलं आणि जे काही एक्स्ट्रा होतं ते मी कट करून काढलं. तर आता आपण काय करायचं आहे पहा, बाही चेक करायची आहे. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊया. बाही चेक करायची तर ती कशी करायची हे सुद्धा मी सांगणार आहे. फक्त आपल्याला ब्लाऊजचाच पार्ट चेक करायचा नाही, बाहीसुद्धा आपल्याला या पद्धतीने चेक करायची आहे. आता इथे पहा, थोडं अस्तर दिसत आहे, तर तिथे मी काय करणार आहे, बाही जोडण्याच्या आधी जे काही अस्तर दिसतंय तिथं मी जोड देऊन घेणार आहे मेन फॅब्रिकचा, तर ते मी नंतर देऊन घेणार आहे. छोटासा जोड होता म्हणून मी पहा बाही जोडताना दिलेला नाही, नंतर देणार आहे. आता अशा पद्धतीने पहा बाही ठेवायची आणि जे काही एक्स्ट्रा असेल कोणताही पार्ट, जसं आपण ब्लाऊजमध्ये केलं त्याच पद्धतीने बाहीमध्ये सुद्धा करायचं आहे. चेक करायचं आहे कुठला पार्ट आपला कमी जास्त आहे का.
बाही जोडण्याआधी आपण बाही चेक करून घ्यायची आहे. पहा कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. मी मुंडा घेरानुसार नेहमी बाही कटिंग करते, त्यामुळे माझी बाही पहा कधीही कमी अथवा जास्त होत नाही. इथे पहा बाहीचा कट आणि ब्लाऊजचं जे शोल्डर जोडलेलं आहे ते बरोबर आपलं सेंटरला आलेलं आहे, म्हणजे आपली बाही परफेक्ट कटिंग केलेली आहे. तरीही आपण बाही जोडण्याआधी आपण या पद्धतीने चेक करायची आहे, आपली बाही बरोबर आहे, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. तर आता आपण बाही जोडून घेऊया. तर बाही कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर भरपूर आहेत, पहा तुम्ही त्या पद्धतीने बाहीचं कटिंग करा, तुमची बाही एकदम परफेक्ट अशी बसेल. आता इथे शोल्डरचा जो जॉईंट असतो तो पाठीमागल्या बाजूला घालवायचा आहे आणि मग बाही जोडायची आहे, तो पुढे येऊन नाही द्यायचा. तर इथे अशा पद्धतीने पहा मी अगदी हळूहळू असं बाही जोडत आलेली आहे आणि आपली बाही एकदम परफेक्ट अशी जोडून झालेली आहे. बाही लावण्याआधी बाही चेक करायला विसरायचं नाही, म्हणजे बाही कमी तर पडत नाही ना हे चेक करायचं असतं आणि मगच बाही जोडायची आहे. पहा इथे लगेच मी डबल शिलाई देऊन घेतली. याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा जोडून घेणार आहे. तर पहा ही बाही आपली एक कंप्लीट झाली, तर मी दुसरीसुद्धा तयार करून घेतली. आता फिटिंग आपलं फायनली इथं फिटिंग येणार आहे. तर जे काही एक्स्ट्रा होतं ते आपण आधीच कट करून काढलेलं आहे. तर पहा इथे बरोबर आपलं जोडावरती जोड असे आलेले आहेत, कुठेही कमी जास्त झालेलं नाही, कारण आपण सर्व ब्लाऊज जे फिटिंग करण्याच्या आधी सर्व पॉईंट टू पॉईंट चेक करतच आपण ब्लाऊजचं फिटिंग करत असतो, त्यामुळे अजिबात तुमचे जोड जे आहेत ते वर खाली होत नाहीत किंवा कोणताही पार्ट एखादा कमी अथवा जास्त होत नाही की म्हणजे तुमचा कधी कधी होत असेल असा पार्ट. पहा एखादा पार्ट काय होतो जास्त होतो आणि एखादा पार्ट कमी होतो, म्हणजे जास्तीत जास्त पुढचा पार्ट काही जणींचा जास्त होतो. तर त्यावेळेस पहा हे असं चेक करायचं असतं, म्हणजे काय होतं तुमचा पार्ट कमी जास्त होत नाही. एक भाग जोडून झाल्यानंतर मी दुसरा भागसुद्धा याच पद्धतीने जोडून घेत आहे. एक पाव इंच मार्जिन सोडून आपण इथं शिलाई द्यायची आहे. एकदम कडेला आपण इथे शिलाई देऊन घेणार आहे, कारण आपलं इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. 2 इंच जरी शिलाई मार्जिन असलं तरी पहा इथे थोडंसंच आपलं इथं मार्जिन घालवायचं आहे. आणि इथे पहा कमी जास्त कपडा जो होत असतो तो अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. तर इथे पहा एकदम जोडावरती जोड आपले असे आलेले आहेत, इथे पाहू शकता. तर या ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या तुम्ही फिटिंग करताना वापरा, एकदम परफेक्ट असं आपलं फिटिंग येतं, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता इथेही अगदी पाव इंचावरती आपण अशी टीप द्यायची, ब्लाऊज उलटा करायचा आणि इथे पाव इंचावरती एक टीप देऊन घ्यायची.
दुसरी बाजू याच पद्धतीने आपण तयार करून घ्यायची आहे. आता फायनली फिटिंग आलं आपलं. तर दंडघेर आहे आपला 6.5 इंच, तर 6.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. दुसरी बाहीसुद्धा आपण 6.5 इंचावरतीच मार्किंग करून घ्यायची. छाती आहे 38, तर त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच. तर मी पहा 9.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर चेस्टचं मार्किंग करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, गळा वगैरे व्यवस्थित घ्यायचा आहे करून आणि असं 9.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. हुकपट्टीची बाजू आहे त्यामुळे हुकपट्टी पकडून आपण इथे 9.5 इंचावरती मार्किंग केलं. आता लुकपट्टी आहे इकडे, तर लुकपट्टी सोडून आपल्याला 9.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर पहा इथे असं मी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. दंडघेर आपला 6.5 इंच आहे, तर दुसऱ्यासुद्धा बाहीवर मी 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. तर इथे हे पॉईंट जे आहेत ते अगदी आपले समोरासमोर आलेले आहेत. आता कंबर मोजायची. कंबर मी नेहमी गोल राऊंडमध्ये मोजते. तर हुकपट्टी जी आहे ते आपल्याला मार्जिनमध्ये पकडायची आहे. हुकपट्टी धरून आपली कंबर किती आलेली आहे, 39 इंच कंबर आलेली आहे. पहा किती राहिले, 5.5 इंच आपले राहिलेले आहेत. तर या 5.5 इंचाचा आपल्याला चौथा भाग करून टाकायचा आहे. तर किती राहतंय पहा, 1.25 आणि वरती एक पॉईंट असा शिल्लक राहतं, तर ते मी इथं बरोबर टाकलेलं आहे. पहा जे काही कंबर पूर्ण घेर येतो त्यामधून जी काही आपली कंबर असेल ती मायनस करायची आणि जे काही राहिलेलं आहे त्याचा चौथा भाग करून आपल्याला इथे टाकायचा असतो पहा कमरेमध्ये. तर एकदम सरळ अशी आपली लाईन फिटिंगची आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. एकदम परफेक्ट असं आपलं फिटिंग येतं. सर्व ब्लाऊजचं तुम्ही याच पद्धतीने फिटिंग करा, एकदम छान असं फिटिंग येतं. आणि पहा परफेक्ट फिटिंग येण्यासाठी सुद्धा आपल्याला ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग करणंसुद्धा गरजेचं असतं. तर मी बरेच व्हिडिओ जे आहेत ते कटिंगचे सुद्धा टाकलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही तिथे पहा. तर आपलं फायनली फिटिंग झालेलं आहे आणि इथे मी 3 ते 4 शिलाई देऊन घेणार आहे. आता इथे पहा बाहीचे जोड आपले वर खाली झालेले नाहीत. तर अशा पद्धतीने आपला डबल कटोरी ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करून तुम्ही फिटिंग करा, खूप छान असं फिटिंग येईल. आणि जरी काही प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.